अगं, एपिसोडची सुरुवात होते हॉलमध्ये. तिथे मामी आणि रम्या उभ्या असतात. तेवढ्यात तिथे पिहू येते. पिहू विचारते, काय गं, मी तुम्हा दोघींना किती शोधत होते, कुठे गेलेलात तुम्ही? म्हणजे बाहेर गेलेलात का कुठे? मामी विचारते, हो पण तू का विचारतेस? पिहू गोड हसून बोलते, नाही ग, सहजच विचारलं. माझं आहे ना सगळ्यांचं कव्हर झालंय, आता फक्त तुमच्या दोघींचंच राहिलंय. मामी गोंधळून विचारते, कव्हर? काय कव्हर केलंयस तू? पिहू उत्साहाने सांगते, बाईट्स अगं, सगळ्या फॅमिली मेंबर्सचे बाईट्स घेऊन राहिलेत, आता फक्त तुमच्या दोघींचंच राहिलेत. मामी अजूनही कन्फ्युज्ड असते, बाईट्स? अरे वा, कसले बाईट्स? मामीला वाटते खायचे बाईट्स आहेत की काय. पिहू हसून खुलासा करते, अगं उद्या जीवादादा आणि काव्या वहिनीची Success Party आहे ना, प्रोजेक्टर वगैरे सगळं आहे आणि सगळ्यांचे बाईट्स त्याच्यावर दिसणार आहेत. ही आहे ना नंदिनी वहिनी आणि पार्थदादाची आयडिया आहे आणि मी आहे Camera girl. ती मोबाईल दाखवत बोलते, त्यामुळे मला तुमच्या दोघींचे बाईट्स हवे होते, तुम्ही द्याल ना मला बाईट्स? मामी आणि रम्या खोटं खोटं हसतात. मामी बोलते, बाईट्स? हो. पिहू तिथून फोन बघत निघून जाते. ती गेल्यावर मामीचा चेहरा बदलतो. मामी रम्याला हळूच बोलते, रम्या, आपण बॉम्ब फोडायला बळीचा बकरा शोधत होतो ना? रम्या मान डोलावते, हम्म. मामी कुत्सित हसून बोलते, आणि बळीचा बकरा वेळेची आमंत्रण पत्रिका घेऊन स्वतःच आलाय. रम्या विचारते, ठरल्या पर मग? मामी बोलते, ठरलं. तेवढ्यात पिहू पुन्हा येते आणि विचारते, तुम्ही दोघी काय कुजबुजताय? मला पण सांगा ना, सांगा ना. मामी गोष्ट सावरून नेतात, अगे ते बाईट्स द्यायचेत ना, तर काय द्यायचे ते ठरवत होतो. पिहू आनंदाने निघून जाते. सीन 2, फॅमिलीचं आगमन आणि Coorg versus farmhouse. आता सीन येतो आईकडे. आई फोनवर कुणाला तरी आमंत्रण देत असते. आई बोलते, अहो जावयाचं आणि मुलीचं कौतुक करायला पाहिजे ना, तुम्ही आला नाहीत तर हिरमोड होईल दोघांचा. आणि हो, आरुषीला बरोबर घेऊन या बरं का, ती हॉस्टेलला गेल्यापासून भेटलीच नाहीये मला. आई फोन ठेवते. तेवढ्यात दारात एंट्री होते आपल्या गँगची, जीवा, नंदिनी, पार्थ आणि काव्या. ते चौघही ट्रिपवरून परत आलेत. पार्थ आणि जीवा मस्करीत ओरडतात, मा. आई दचकते आणि हसते, कसले हात रे. ते चौघही आईला भेटतात. आई विचारते, आलात? कशी झाली कूर्गची ट्रिप? पार्थ उत्साहाने बोलतो, एक नंबर. आई विचारते, कूर्गला गेला होतात? पार्थ गडबडून जीवाला खुणावतो, अरे नाही नाही, तुम्हाला कुठे जातोय, काय प्लॅन करतोय हे मला सांगायचं नसतं ना, मग जाऊ दे. जीवा पार्थला कोपर मारतो. आईला संशय येतो. ती जीवा आणि पार्थचे हात बघते आणि हसून विचारते, बडे भैया, काही लक्षात येतंय का तुझ्या? काय रे? पार्थ बोलतो, अरे कोणाच्या तरी नाकाच्या शेंड्यावर राग ठाण मांडून बसलाय. आई हसते, अरे हो रे, दिसतोय राग, पण तुला सांगतो आई, हे ना हे याच्यामुळे झालंय सगळं. ती जीवाकडे बोट दाखवते. का का म्हणजे काय? काव्यामध्येच बोलते, हे बघ जीवा, घरच्या प्रेशर कुकरमध्ये राग खदखदतोय ना, याचं कारण एकच आहे, जीवा देशमुख. जीवा स्वतःला डिफेंड करायला लागतो, बरोबर, पण मग मी काय केलं? तू काय केलं म्हणजे काय? आई तुला सांगतो, यांनी ना कूर्गचं बुकिंग करायला कुठल्या तरी भंगार बुकिंग ऑफिसमध्ये गेलाय आणि हा प्रॉब्लेम झालाय. काव्या बोलते, तुझ्याकडे फोन नव्हता? तुला नाही कळवता येत मला सांग. जीवा आता वैतागतो, आई मी काय म्हणतेय, मला असं वाटतं ना पार्थ अगदी बरोबर बोलतोय. तुम्हाला तर माहितीये ना जीवाला किती सवय आहे हुशारक्या मारायची.
जीवा बोलतो, अगं ए चकाचक बाई, तू माझ्यावर काय उलटतीयस? तो आईला समजावतो, अगं तुम्हा तिघांचं ठरत नव्हतं की नक्की कुठे जायचंय, म्हणून मग मला पुढाकार घ्यावा लागला, मला डिसिजन घ्यावा लागला. आता त्या ट्रॅव्हल एजन्सीने घोळ घातला तर मी काय करू? काव्या चिडून बोलते, अरे काय करणार होतं म्हणजे? मग घरातून निघताना सांगायचं नाही का की आपण कूर्गला जाणार होतो म्हणून? जीवा हताश होऊन बोलतो, आई तुला सांगतो, कूर्ग म्हटलं आणि आम्हाला फार्म हाऊसवर घेऊन गेला हा, माहितीये का? शी! सगळे त्याच्यावर तुटून पडतात. आई हसून बोलते, मग काय तर, नाही नाही, चूक त्यांचीच आहे ज्यांनी कूर्गला जाण्याचा प्लॅन केला होता. आई पुढे बोलते, ही सगळी तुमची जबाबदारी होती जीवा, रुसणाऱ्या माणसाला रुसू न देण्याची. ती नंदिनी आणि काव्याकडे बघून बोलते, नंदिनी, काव्या, तुम्ही दोघी लबाड झालात हा, म्हणजे तुम्ही दोघी यांना जॉईन झालात की काय या टोणग्यांना? जीवा हसून बोलतो, मग काय तर, थोडक्यात काय, माझ्या सुनासुद्धा आता माझ्या राहिल्या नाहीत. येथे तो मस्करीत आईला चिडवतोय. काव्या हसून बोलते, आई अहो काय, हो खरे आई, या सुना राहिल्या नाहीत तुझ्या, पाणीपुरी खायच्या दिवशी आपली साईड घेतली म्हणून ए ए वचपा काढतोय. पार्थ हसून बोलतो, करेक्ट. काव्या आईला म्हणते, नाही नाही आई, तुम्हाला हसवण्यासाठी थोडासा खोडकरपणा केला एवढंच. सीन 3, ट्रिपमधलं रोमॅन्टिक गुपित आणि पंजा. आई विचारते, बरं मला सांगा ट्रिप झाली कशी तुमची? काव्या उत्साहाने सांगते, अरे मस्त मस्त, धम्माल केली आम्ही, खूप गप्पा मारल्या, मज्जा केली, अहो क्रिकेट पण खेळलो. जीवामध्येच बोलतो, जेवायची वेळ आली केव्हा मी मस्त ती आपली ट्रिक आजमावली. आई विचारते, चिठ्ठ्यांची? हो करेक्ट. आई विचारते, म्हणजे फसवलात या दोघींना? जीवा बोलतो, नाही ना, काय आहे, या बोक्याला या मांजरीने चान्सच नाही दिला. नंदिनी हसून बोलते, ते खरंय, पण शेवटी झालं कोणाच्या मनासारखं, तुमच्याच ना? आई विचारते, म्हणजे म्हणजे? जीवा खुलासा करतो, अगं आई, जीवा आणि काव्या या दोघांची चिठ्ठी आली आणि त्यांना स्वयंपाक बनवावा लागला. काव्या बोलते, आणि आई, जेवण झाल्यानंतर जीवांनी कवितासुद्धा केली. सगळे ओ करतात. जीवा लाजून गालगुच्चे घेतो. काव्या पुढे बोलते, पूर्ण सांग ना ताई, अर्धवट माहिती देऊ नकोस. पूर्ण माहिती अशी आहे की फक्त जीवाने नाही तर नंदिनीताई आणि जीवा दोघांनी मिळून एकमेकांसाठी कविता केली आहे. हे ऐकून जीवा आणि नंदिनी एकमेकांकडे बघून गोड हसतात आणि लाजतात. Eye lock with romantic music. आई विचारते, असं आहे का? मग तू आणि पार्थ दोघांनी एकत्र पंजा लढवला त्याचं काय? तेही सांग ना जरा. काव्या कबूल करते, हो हो, तेही झालं. पार्थ आपली कॉलर उडवत बोलतो, हो लढलो मग. काव्या नखऱ्याने बोलते, मी जिंकले. पार्थ तोंड लपवतो. काव्या त्याला चिडवते, पार्थ लाज वाटतीये तुला? हॉरिबल, लाज काढली ने लाज. पार्थ हसून एक भारी डायलॉग मारतो, पंजा हारलोय पण बायकोला जिंकलोय. क्या बात आहे पार्थ. नंदिनी आणि काव्या एकमेकींना मिठी मारतात. फॅमिली बॉन्डिंग एकदम स्ट्रॉंग दिसतंय. सीन 4, किचनमध्ये मामीची जळजळ. आता सीन शिफ्ट होतो किचनमध्ये. रम्या पोळ्या लाटत असते आणि मामी तिथे येते. रम्या खूप चिडलेली दिसते. मामी विचारते, काय चाललंय तुझं? रम्या रागात बोलते, बघ ना, फार्म हाऊसवरून मजा करून आलेत सगळे, कसं सगळं हसत खेळत सांगतायत, किती आनंद येते. मामी शांतपणे बोलते, रम्या अगं मरणाआधीचे काही दिवस एन्जॉय करतायत ही लोकं, करू देत ना, त्यांना कल्पनाही नाहीये की हे असे हसण्या खेळण्याचे दिवस त्यांच्या आयुष्यात परत कधीच येणार नाहीयेत.
रम्या विचारते, पण आई, मला एक गोष्ट कळत नाहीये. काव्य आणि जीवाला त्यांचं नातं काय होतं हे माहिती आहे ना, तरीसुद्धा असं निर्लज्जपणे कसं काय वागू शकतात हे लोक? मामी तिला समजवते, तू विचार कर, ती चौघंजणं ट्रिपला गेली. ट्रिप कॅन्सल झाली तरी घरी नाही आली, फार्महाऊसवर गेली. तिथे गेल्यावर एकमेकांशी चांगलं बोलले, वागले आणि आई, अगं जीवा आणि काव्याने तर एकत्र जेवणसुद्धा बनवलं. कसं करू शकतात ते असं? मामी बोलते, काही काही लोकांकडे मन मारून जगण्याची कला असते. कदाचित या दोघांना जमलं असेल ते. रम्या शंका उपस्थित करते, आई, त्यांनी आधीचं सगळं विसरून नवीन नातं स्वीकारायचं ठरवलं नसेल ना? मामी डोळे मोठे करून बोलते, रम्या, अगं स्वीकारायचं ठरवलेलं जरी असलं ना, तरी आत्ता त्या गोष्टीचा काहीही उपयोग होणार नाहीये आणि या सगळ्याची ना या चौघांनाही कल्पना नाहीये. पुढे एक महत्वाची गोष्ट बोलते, तू एक गोष्ट ऑब्झर्व केलीस का? मी जेव्हा विचारलं की ट्रूथ अँड डेअरमध्ये काय झालं, तेव्हा जीवाने विषय टाळला. हो, काय झालं असेल ग त्या गेममध्ये? म्हणजे कुणी कोणाला काही ट्रूथ म्हणजे सत्य सांगितलं असेल का? रम्या विचारते, कळेल? मामी गूढ हसते, कळेल, काही तासातच कळेल रम्या. ते स्वतःच जाहीरपणे सगळ्यांच्या समोर सांगतील. एक खूप मोठं सत्य सगळ्यांच्या समोर येणार आहे, ज्यामुळे या चौघांच्याही आयुष्याची उलथापालथ होणार आहे. हो, पण का कोणास ठाऊक, मला सारखं असं वाटतंय की आत्ता तरी आपल्याला जसं हवंय तसंच घडतंय ना सगळं, का आपल्याला फक्त तसं वाटतंय? मामी ठामपणे बोलते, जे काही घडतंय ना ते पार्थच्या नावाचं मंगळसूत्र तुझ्या गळ्यात पडावं म्हणूनच घडतंय. अगं यांच्या हसण्याने इतकी का बेचैन होतीयस तू? यांच्या हसण्या खेळण्याचा ना शेवटचा दिवस आहे आज. उद्या बघ, या चौघांचे चेहरे ना बघण्यासारखे झालेले असतील. मामी शेवटी विचारते, बरं ते गिफ्ट्स, फोटो, सगळे पुरावे नीट ठेवलेस ना? रम्या बोलते, हो, सगळं नीट बॅगेत ठेवलंय, तू नको काळजी करू. पुढच्या सीनमध्ये नंदिनी बेडरूममध्ये असते. ती पार्थशी, म्हणजेच तिचा नवरा, पण ॲक्च्युली जीवाशी बोलत असते. नंदिनी काळजीने बोलते, आपण डिवोर्स फाईल केलाय हे काका काकूंना सांगितलंच नाहीये अजून. जीवा बोलतो, खरे आहे, सांगितलं नाहीये आपण. ज्या दिवशी डिवोर्स घ्यायचं आपण ठरवलं होतं त्याच दिवशी सांगणार होतो, पण नेमका आनंददादांचा डिवोर्स आला होता. आईबाबा टेन्शनमध्ये होते, त्यामुळे आपण बॅकफुटला गेलो होतो. नंदिनी बोलते, नंतर कधीतरी सांगू असा विचार केला होता आपण, पण नंतर कधी सांगूच शकलो नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून कधी सांगावंसं वाटलंच नाही. जीवा बोलतो, आता सतत लपाछपी करायला लागतीये. नंदिनी हसून बोलते, तेही इतक्या एक्स्ट्रीम लेव्हलला की काउन्सिलरची ओळख तुमच्या गणिताच्या टीचर म्हणून करून दिली. नंदिनी पुढे सिरियस होते. कधीकधी प्रचंड भीती वाटते, हे सगळं त्यांना कळल्यावर काय होईल, ते कसे रिॲक्ट होतील, आपल्यामुळे प्रचंड हर्ट होतील. जीवा बोलतो, नक्कीच होतील, त्यात काकूंना लपाछपी केलेली अजिबात आवडत नाही. नंदिनी बोलते, ते अनुभवलेलं दिसते तुम्ही चांगलंच, म्हणून तर भीती वाटते ना. जीवा विचारतो, मग सांगायचं का आईबाबांना? नंदिनी डोळी मिटवून घेते, तेच तर कळत नाहीये देशमुख. जीवा विचारतो, काय कळत नाहीये? म्हणजे घरच्यांना सांगायचं की नाही हे कळत नाहीये, की डिवोर्स घ्यायचा की नाही हे कळत नाहीये? इतक्यात बाहेर हॉलमध्ये एक मोठा आवाज होतो.
घरात काम करणारी बाई आशा जिन्यावरून एक निळी सूटकेस खाली आणत असते. तिच्या हातून ती सूटकेस सटकते आणि धाड धाड करत पायऱ्यांवरून खाली घरंगळते. आशा घाबरते. नंदिनी फोनवर बोलत बाहेर येते आणि बघते. ती फोनवर बोलते, हॅलो, सॉरी सॉरी, तुम्हाला नाही, कशा आहात तुम्ही? ती सूटकेस बघते. हे काय, बॅग कशी काय इथे? इतक्यात मामी आणि रम्या धावत येतात. मामी बॅग बघून ओरडते, अगं बाई, इथे कशी काय आली माझी बॅग? हं, इथे कशी काय पडली? नंदिनी बोलते, तीच ना? अरे हो, ही तुटलेली बॅग तुमची आहे नाही का? मामी घाबरत बोलते, हो, माझीच बॅग आहे. नंदिनी विचारते, मग एवढं घाबरायला काय झालंय? मामी सावरून देते, घाबरले कुठे मी? अगं बॅग रूममध्ये ठेवली होती ना, ती अशी अचानक हॉलमध्ये दिसली म्हणून गडबडले, इतकंच. नंदिनी बोलते, तेच ना, म्हणजे वरून कशी काय खाली बॅग आली? आशा म्हणजे कामवाली बाई तिथे येते आणि बोलते, ताई, मी ते लादी पुसायला सामान बाहेर काढलं होतं ना, त्यातनं पडली असेल बहुतेक. मामी तिच्यावर ओरडते, अशी कशी पडली? वेधळी आहेस का तू आशा? आता मी काय केलं? लादी पुसताना सामान इकडचं तिकडे करायला लागतं ना, नाहीतर तुम्हीच म्हणता कामचुकार आहे. मामी रागात बोलते, तोंड वर करून बोलू नकोस हा तू, आणि आम्हाला न विचारता आमच्या वस्तूंना हात का लावलास? आशा उत्तर देते, अहो यावेळेस पण विचारणार होते, पण मी काल ना रम्याताईंना फोन केलता, तुम्ही घरात नव्हता ना तेव्हा, तर त्या म्हटल्या असल्या फालतू कारणांसाठी फोन नाही करायचा, म्हणून नाही विचारलं, नाहीतर विचारलं असतं. मामी अजूनच चिडते, फार शहाणपणा करायला लागलीस तू, तुला अशी मी ना. मामी हात उगारते. नंदिनी मध्ये पडते, आई आई थांबा, आई यावेळी मारू नका तिला. आशा रडत बोलते, हो ना ताई, यावेळी मारू नका मला. नंदिनी विचारते, आशा यावेळी मारू नका म्हणजे? आधी कधी मारलंय का यांनी तुला? काय झालं होतं तेव्हा? आणि असं काही झालं असेल तर तू मला का नाही सांगितलंस? आशा रडत बोलते, नाही ताई, यांनी नाही मारलं मला. नंदिनी विचारते, अगं तू आत्ता म्हणालीस ना यावेळी मारू नका म्हणून, तू घाबरू नकोस आशा, तू बोल बरं. आशा बोलते, नाही नाही, त्या मारतील की काय असं वाटलं मला, म्हणून मी म्हटलं यावेळेस मारू नका. नंदिनी तिला बॅग नेऊन ठेवायला सांगते. मामी तिला अडवते, कशाला? मी घेऊन जाईन. हो नाही का? हो, रम्या घेऊन जाईल ना, चल चल चल. रम्या ती बॅग घेऊन वरती पळते. मामी सुटकेचा निश्वास टाकते. आता सीन रूममध्ये शिफ्ट होतो. जीवा आणि नंदिनी असतात. नंदिनी कपाटाच्या वरती ती जड सूटकेस ठेवायचा प्रयत्न करत असते. नंदिनीचे हात पुरत नसतात, ती तोल जाऊन पडते. आह आह! जीवा धावत येतो आणि तिला अगदी फिल्मी स्टाईलमध्ये झेलतो, म्हणजे कॅच करतो. ती त्याच्या मिठीत असते. बॅकग्राऊंडला रोमॅन्टिक म्युझिक वाजायला लागतं, अगदी स्लो मोशन आणि I lock. जीवा तिच्या डोळ्यात बघतो, ती त्याच्या डोळ्यात बघते. नंदिनी सावरत बोलते, सॉरी सॉरी, मी चुकून पडले. जीवा तिच्याकडे बघतच बोलतो, पण अशा चुका होऊ दे, तसंही खूप दिवसांनी पडलीस. नंदिनी विचारते, म्हणजे मी पडावं अशी तुमची इच्छा आहे का? जीवा गोड हसून बोलतो, हो, म्हणजे मग मला तुला नेहमी असं झेलता येईल. नंदिनी लाजते, काय तुम्ही, अहो असं काय करताय, उतरवा ना मला खाली. जीवा बोलतो, ए पण त्याआधी एक गोष्ट सांगतो चकाचक बाई, आयुष्यात एका ठिकाणी बिनधास्त पडावं. नंदिनी विचारते, कुठे? जीवा तिच्या डोळ्यात बघत बोलतो, प्रेमात. प्रेम खूप कमाल गोष्ट असते, तूही एकदा पडून बघ. नंदिनी लाजते आणि तिला काय बोलू ते सुचत नाही. जीवा तिला खाली उतरवतो. ती स्वतःचे कपडे नीट करते. जीवा तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. नंदिनी विचारते, मी तर पडलेच आहे पसाऱ्यावाला, तुमच्या प्रेमात फक्त पडले नाहीये, आकंठ बुडाले, हे ती मनात बोलते. जीवा विचारतो, मी सुद्धा? नंदिनी आश्चर्याने बघते, म्हणजे? जीवा बोलतो, तुमच्या प्रेमात. आता सीन बेडरूममध्ये शिफ्ट होतो. जीवा आणि नंदिनी बेडवर बसलेले असतात. जीवा विचारतो, काय विचार करताय? नंदिनी बोलते, मी हा विचार करतेय देशमुख की जर मी पुढच्या महिन्यातनं काउन्सिलिंगला नाही गेले तर माझ्या गणिताच्या टीचरना काय वाटेल? जीवा विचारतो, पण तुम्हाला काउन्सिलिंगसाठी का जायचं नाहीये? त्याच्या डोळ्यात बघून नंदिनी बोलते, कारण मला आता हे लग्न हवंय देशमुख. जीवाचा चेहरा खुलतो, बोला की ही फिसकरणारी मांजर. नंदिनी बोलते, बोलले की नाही? मनातल्या मनात बोलले मी, लबाड बोक्याला ऐकायला नाही आलं का? नंदिनी इमोशनल होऊन बोलते, मला हे लग्न हवंय देशमुख, मला आयुष्यभर या बोक्यावर फिसकारत राहायचंय. तुमच्या नावाचं मंगळसूत्र आता खूप मनापासून घालायचंय, ते मानाने मिरवायचंय, तुमचा हात घट्ट धरायचाय, मला तुमच्यासोबतच म्हातारं व्हायचंय. जीवा खुश होऊन बोलतो, एक मिनिट, मांजर आत्ता मनात बरंच काही बोलली का? नंदिनी हसते, हो, फायनली ऐकायला आलं तुम्हाला? जीवा बोलतो, नाही ना? नंदिनी रागाने म्हणजेच प्रेमाने बघते, असं कसं नाही ऐकायला आलं? तुम्ही खोटं बोलताय, उगाच भाव खाताय आता देशमुख. जीवा हसतो, मी का भाव खाईन काव्या? इथे तो तिला काव्या म्हणतोय, कारण संधी मिळाली की भाव खायला आवडतं तुम्हाला. तो बोलतो, नाही मी खातो भाव, पण आत्ता मला ऐकायचं होतं तुमच्या मनातलं, पण नाही ऐकायला आलं. नंदिनी बोलते, नको तेव्हा माझ्या मनातलं सगळं कळतं ना तुम्हाला, मग मी आत्ता मनातल्या मनात म्हणत होते मला हे लग्न हवंय, तर ते बरं नाही ऐकायला आलं तुम्हाला. आणि इथेच बॅकग्राऊंडला टायटल सॉन्ग वाजतं, Lagnanantar Hoilch Prem. जीवा तिच्याकडे बघून गालातल्या गालात हसतो आणि अशा प्रकारे हा रोमॅन्टिक एपिसोड इथेच संपतो.